कोकणी माणसाचा आणि माशाचा खूप जुना नाता असा. मग तो बांगडो असान देत, सौंदाळो असान देत, पापलेट असान देत, नाहीतर सुरमय असान देत. पण ह्यो मासो आपल्या बाजारात मिळत असलो तरी त्यामागे खूप कष्ट असत. खवळलेल्या समुद्रात बोट आणि सोबत चार पाच टकली घेऊन जाळा टाकून मासे पकडून त्या माशाचो जोपर्यंत लिलाव होत नाही तोपर्यंत ते मासे आपल्या पोटात जावचे नाही. ही व्हिडिओ असा देवगडमधल्या आनंदवाडी बंदर, ज्याचा दुसरा नाव असा देवगड चांभारभाट मासळी विक्री केंद्र, थोडक्यात भाटी. ह्या भाटीवर खूप लांब लांबसून लोका मासे विकूक येतात आणि विकत घेऊक सुद्धा येतात. तर काही व्यापारी असतात ना, ते लिलावात घेतलेले मासे बाजूकच विकूक बसतात. तुम्ही जर मासे विकत घेतलास तर तिकडे कापून देणारी पण लोकं असतात, ज्यांका पैसे देऊन आपल्या कापून घेवचे लागतात. तुमका पूर्ण जर व्हिडिओ बघूची असत तर आपला यूट्यूबचा चॅनल हा malvani viran bazar, तेका सबस्क्राईब करा. आणि आता तुम्ही बघताच त्या इन्स्टा पेज कोण रे ह्यो, हेका पण फॉलो करा. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी मी जाईन आणि व्हिडिओ बनवीन त्या आता तुमका सगळा बघूक मिळतला घर बसल्या. धन्यवाद.